नमस्कार, आपण पाहत आहात लोकसम्राटकडून सुपरफास्ट बातम्या. हिंदी सक्तीला विरोध. मनसे कोयना विभागाकडून मराठी शाळेमध्ये राज ठाकरे यांचे पत्र वितरण. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय सक्तीचा केल्याच्या निर्णयाला महाराष्ट्र निर्माण सेनेने तीव्र विरोध केला आहे. या निर्णयाविरोध महाराष्ट्र निर्माण सेना कोयना विभागाच्या वतीने महाराष्ट्रातील मराठी शाळेमध्ये पक्षप्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेले पत्र देण्यात आले. शाळेमध्ये वितरित केलेल्या पत्राद्वारे महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात राज्य शासनाच्या निर्णयाला विरोध दर्शवला असून मराठी शिक्षण प्रणालीमध्ये आवश्यक हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही असा इशाराही देण्यात आला आहे. या उपक्रमात महाराष्ट्र निर्माण सेनेचे कोयना विभाग अध्यक्ष दयानंद नलवडे तसेच समर्थ चव्हाण, ओमकार घोरपडे, आकाश वाळवेकर, प्रथमेश सपकाळ व रोहन कदम हे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. कराड चिपळूण महामार्ग अवजड वाहनासाठी बंद, वाहन चालकांचे लाखो रुपयाचे नुकसान. गेले 4 ते 5 दिवसापासून कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गावर अवजड वाहनांसाठी पूर्णतः बंद करण्यात आला आहे. त्यामुळे संकटात सापडलेले आहेत ट्रक चालक आणि वाहन चालक मालक. त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळे लाखो रुपयाचा माल ठिकाणी पोहोचू शकला नाही. अनेक कंपनीचे व्यवहार थांबले आहेत. याचा संपूर्ण दोष रस्ते विकास महामंडळ आणि संबंधित कंत्राटदार कंपनीच्या हलगर्जीपणावर टाकला जात आहे. वाहनधारक आक्रमक बनले असून विचारणा केली जात आहे की या नुकसानाची भरपाई कोण देणार? मात्र महामंडळ आणि प्रशासन यावर अद्याप मौन बाळगून आहे. संगमनगर धक्का येथे रस्ता रोको आंदोलन. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गावरील संगमनगर धक्का परिसरातील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत उद्या मंगळवार रोजी तीव्र रस्ता रोको आंदोलन होणार आहे. बबन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या आंदोलनात रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे होत असलेल्या नागरिकांच्या त्रासावर आवाज उठवण्यात येणार आहे. आंदोलनाच्या दरम्यान संबंधित कंपनीला ठाम सवाल विचारला जाणार असून रस्त्याच्या गुणवत्तेचा आणि कामाच्या हलगर्जीपणाचा जाब मागण्यात येणार आहे. कोयना परिसरात पावसाचा जोर वाढला, धरणाच्या पातळीत झपाट्याने वाढ. कोयना परिसरात सतत पडणाऱ्या पावसामुळे पूर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी आपापल्या कार्यक्षेत्रातच उपस्थित राहून कामकाज करण्याचे आदेश दिले आहेत. कोयना धरणाच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असून यामुळे पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचे पालन करणे गरजेचं आहे. अशाच काही सुपरफास्ट बातम्यांसाठी पाहत राहा LOKSAMRAT maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.